नमस्कार मित्रांनो, मी भारत संभाजीराजे भोसले आज खास तुमच्यासाठी एक नवीन टेक्नॉलॉजी घेऊन आलो आहे आणि आपल्यासाठी नवीन आहे, माझ्यासाठी पण एक नवीन टेक्नॉलॉजी होती आणि असाच व्हिडिओ मी बघितला होता आणि त्याचा रिझल्ट मी स्वतः घेतला आणि त्याच्यानंतरच या टेक्नॉलॉजीमध्ये मी आता उतरलेलो आहे. तर या टेक्नॉलॉजीचं नाव आहे जर्मन टेक्नॉलॉजीने तुमच्या जुन्या वाहनास नवीन जीवन. तर आता तुम्ही म्हणाले काय सर, तर न खोलता आपल्या इंजनमधील आपण यामधून आपलं जे हे आहे मशीन मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यामध्ये हायड्रोजन गॅस बनतो आणि आपले एअर होस पाईपमधून हायड्रोजन गॅस आपल्या इंजनमध्ये सोडला जातो. गाडी पण चालू असते, आपलं इंजन पण चालू असतं, हायड्रोजन पण चालू असतो. फक्त तीस मिनिटाची प्रोसेस आहे आणि इंजनमधलं कार्बन आपलं क्लिनिंग होतं. मग ते तुमची मोटरसायकल असेल, कार असेल, मोठी गाडी असेल, टेम्पो असेल, ट्रक असेल, ट्रॅक्टर असेल, जी सी बी असेल. मग बऱ्याचशा लोकांचं असं मत आलं, शेतकरी बांधवांचं, खरं तर मी त्यांच्या विनंतीसाठी गोष्ट केली. आता याचं सेंटर आपलं वडगाव पाहण्या ठिकाणी आपलं ऑफिस आहे आणि तिथेही सेंटर आहे. पण बरेचसे शेतकरी बांधवांनी सर आमच्याकडे ट्रॅक्टर आहे, आमच्याकडे जी सी बी आहे आणि आम्हाला तुमच्यापर्यंत यायला पॉसिबल होणार नाही किंवा आम्हाला परवडणार नाही. तर मग मी ह्या गोष्टीचा विचार केला आणि खास शेतकरी बांधवांसाठी आपण मोबाईल व्हॅन आता बनवलेली आहे आणि फक्त तुमचा एक कॉल, आम्ही तुमच्या घरी. आता तुम्हाला आमच्याकडे येण्याची गरज नाही, ट्रॅक्टर जी सी पीवाल्यांसाठी ही सुविधा आहे खास. आता मी तुम्हाला ते मशीन कसं असतं ते दाखवणार आहे. आता हा माझा संपर्कासाठी नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस तीनशे पन्नास चारशे ऐंशी. आता आपण ते मशीन कसं असतं ते बघणार आहोत. कालच गाडीमध्ये आपण हे मशीन फिट केलेलं आहे आणि पूर्ण जर्मन टेक्नॉलॉजी आहे, कसं काम करतं काय आता हे तुम्हाला पुढे दिसणारच आहे मशीन कसं काम करतं. फक्त आता आपण हे तुमच्यासाठी केलेली सुविधा अशा पद्धतीने पूर्ण गाडी बनवलेली आहे.
याचे काय काय फायदे असतात, तर इंजन मधील कार्बन साफ केल्याचे फायदे काय काय असतात, तर वाहनाचा पिकअप व मायलेज वाढते, त्याच्यानंतर इंजन स्मूथ होऊन व्हायब्रेशन कमी होते, त्याच्यानंतर इंजनची लाईफ वाढते, कारण कार्बन आपल्या इंजनचं झीज करते, कारण कार्बन लोखंडाला नक्कीच त्याचं झीज होते. ई जी आर व टर्बो साफ होऊन परफॉर्मन्स वाढतो आणि काळा धूर निघणे कमी होतो. अशा पद्धतीचे आपले फायदे आहेत. आणि दर तीस हजार आपली गाडी जेव्हा नवी घेतो त्याच्यानंतर तीस हजार किलोमीटर झाल्यानंतर इंजिनमध्ये कार्बन जमा व्हायला चालू होतं, कारण इंधन जळतं त्या ठिकाणी आणि कार्बन जमा होतं. आणि ज्यावेळेस का कार्बन जमा होतं त्यावेळेस आपलं जे इंधन आहे ते हळूहळू कमी कमी होतं, म्हणजे कधी सत्तर टक्के जळतं, कधी ऐंशी टक्के जळतं आणि त्याच्यामुळे आपल्याला ॲव्हरेज भेटत नाही, पिकअप भेटत नाही. आता कार्बन जमा झालं तर आपण तुम्हाला सर कसं ओळखायचं, तर साधी गोष्ट आहे, जेव्हा आपण गतिरोधकवर रस्त्याने जात असतो, गतिरोधक असतो आणि गतिरोधकवर जेव्हा आपण तिसऱ्या गेअरवर असतो आणि सरासरी आपण गाडी गतिरोधक पार करताना आपल्याला खडखड वाजते, पिकअप घेत नाही, समजून जायचं आपल्या वाहनामध्ये कार्बन आहे आणि आपण तो क्लिनिंग केला पाहिजे. आता मित्रांनो, दर तीस हजार किलोमीटरला कार्बन क्लिनिंग केला जातो. असं समजा एक रुपया जर एक किलोमीटरमध्ये वाचला तरी आपले तीस हजार रुपये वाचतात. अशी एवढी छान ही सुविधा आहे. फक्त तुमचा एक कॉल, आम्ही तुमच्या घरी, अशी आपण आता सुविधा देणार आहोत. एक युनिक टेक्नॉलॉजी, कारण जर्मनमध्ये जेव्हा दहा वीस वर्षापूर्वी एखादी टेक्नॉलॉजी येते तेव्हा भारतात ती दहा वीस वर्षानंतर येते, ही वास्तव परिस्थिती आहे. आणि त्याच टेक्नॉलॉजीचा आपण आता हे नवीन एक टेक्नॉलॉजी आपल्या संगमनेरकरांसाठी आपण इथं उपलब्ध केलेली आहे. आणि इथंही आपण थोड्या दिवस आहोत, कारण आपल्याला पुण्याला दोन हजार गाड्यांचं काम भेटलेलं आहे, तिकडे जाणार आहोत, म्हणून आपण लवकरात लवकर या संधीचा फायदा घ्यायचा आहे. माझा नंबर पुन्हा एकदा सांगतो, पंच्याण्णव सत्तावीस तीनशे पन्नास चारशे ऐंशी. तर संपर्क करा. आता ही टेक्नॉलॉजी कसं काम करते हे मी तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये दाखवतो.
नमस्कार दोस्तों, मेरा नाम शुभम शर्मा है और मैं हाइड्रोटेक क्लीन एनर्जी कंपनी से हूँ। आज हमारे लिए बड़ी गर्व की बात है कि Hydrotech clean energy company world की नंबर वन डीकार्बनाइजिंग कंपनियों में से एक है और भारत की अग्रणी और विश्वसनीय कंपनी है। हम इंजन डिकार्बनाइजिंग के थ्रू आज बहुत सारी गाड़ियों का इंजन डिकार्बन कर चुके हैं, जिसमें लगभग हम तीस हज़ार से पैंतीस हज़ार बाइक, कार, ट्रक, बस हर महीने इंजन डिकार्ब करते हैं और उनका चालीस से साठ प्रतिशत तक पोल्यूशन कम करते हैं। इसके साथ ही साथ तीन हज़ार से ज़्यादा लोगों को हमने रोज़गार दिया है, जिससे उनके जीवन का स्तर सुधरा है और वो बहुत अच्छा लाइफस्टाइल के साथ जीवन जी रहे हैं। तो मैं टाइम्स ऑफ इंडिया के इस मंच के माध्यम से चाहता हूं कि लोगों तक ये बात पहुंचे और वो हाइड्रोटेक इंजन डिकार्बनाइजिंग के बारे में जानें और ज़ीरो पोल्यूशन कंट्री की तरफ अग्रसर होने में हमारी मदद करें। धन्यवाद।
इसमें
हाँ, ऐसे करते हैं ना सर फिर।
कुछ नया किया है ना
या या श्योर.
आज से महाराष्ट्र में बिजनेस.